बरोबर आणि जोपर्यंत याबद्दलच्या ज्या अडचणी आहेत किंवा सर्वसामान्य जो रुग्ण असतो त्याला रोजच्या जीवनामध्ये ज्या समस्यांना तोंड द्यावं लागतं याबद्दल जागरूकता निर्माण करत नाही तोपर्यंत आपला समाज सतर्क होणार नाही मी सर्वांनी हा अत्यंत वेगळा विषय तयारी केली आणि इथे के पतनाट्य सादर केलं हे अत्यंत कौतुकास्पद आहे आणि मी अभिनंदन करेन तुमच्या ह्या ज्या तुमच्या मार्गदर्शक आहेत मॅडम यांचं खरोखर मॅडम खूप चांगल्या विषयाला हात घातला यामध्ये मी असं सांगू इच्छिते की आपल्याकडे संजय गांधी हा जो विभाग आहे त्याच्यामध्ये तर आजाराने पेन्शन एड्स या आजाराचा समावेश आहे जर आपल्या आजूबाजूच्या परिवारामध्ये किंवा आपल्या जवळच्या ओळखी पाळतीमध्ये असे कोणी रुग्ण असतील तर त्याबाबत आम्हाला नक्की माहिती द्या कारण हे रुग्ण जे असतात त्याची बहुतांश वेळ किंवा ते कुठेतरी वाटत असत किंवा लाजेपोटी ते आपल्याला समाज त्यामुळे ते पुढे यायला मागत नाही तर मी तुम्हाला सर्वांना आवाहन करेल इथे उपस्थित सर्व नागरिकांना आवाहन करेल की मी सुद्धा आपल्यासारखी माणसंच असतात आणि आपल्याला म्हणजे त्यावेळी ज्यावेळी त्यांना हा आजार होतो त्यावेळी त्यांना आपल्या मदतीची खूप जास्त गरज असते आणि जे काही निगेटिव्ह हे आहेत सोबत राहिल्याने किंवा एकत्र जेवल्याने किंवा त्यांच्याशी संपर्क ठेवल्याने हा आजार होतो याबद्दलचा जो टॅबो आहे त्याबाबत अधिका अधिक जागरुकता होणं आवश्यक आहे की अशी पथनाट्य जी आहेत किंवा असे उपक्रम आहेत मॅडम मला असं कारण की तुम्ही वारंवार हे करत चला आणि मोठ्या प्रमाणावर याचा प्रचार प्रसार करत चला अत्यंत उत्तम सादरीकरण आणि अजून एक गोष्ट मी यामध्ये अशी नोटीस केली आजार जो होता हा प्रायव्हेट पार्टी संबंधित देखील आहे तर या बाबतीमध्ये पुढे आलेल्या मुलीच आहेत आणि मी मॅडम कडून माहिती घेतली तर मला असं जाणवलं की तिथे मुलं सुद्धा शिकत आहेत फक्त सुधीर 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 असं मुलगा की ज्याने याच्यामध्ये इन्वॉल्वमेंट घेतली त्यासाठी सुधीरचा खास अभिनंदन कर आपल्या स्वयं दोन्ही बनलेला असतो आणि दोन्ही कडनही हा अवेअरनेस होणं तेवढंच महत्वाचं आहे जर मुली या विषयावर येऊन समोर येऊन लाजत नसतील आणि त्यांना अवकमी होत नसेल त्यांना याचा गांभीर्य कळत असेल तर बाय नॉट ड्रेस खरोखर रोल मॉडेल करावा मॅडम तुमच्यावर सारेच आणि मी अशी अपेक्षा करेन की पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पथनाट्य सादर करा तेव्हा मुली सुद्धा या उपक्रमामध्ये सामील झालेल्या असतील खूप चांगला उपक्रम सुत्य उपक्रम सर्वांचा अभ्यास करतात थँक्यू so Sarit, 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 Sarit,